स्वातंत्र्य मिळून 77 वर्षे उलटून गेले, परंतु हजारो वर्षांपासून महाराष्ट्रातील मूळ आदिवासी असलेल्या अनुसूचित क्रमांक 28, 29, 30 वरील आदिवासी कोळी, ढोर कोळी, टोकरी कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना आदिवासी असूनही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही. कुठलेही आदिवासीचे लाभ त्यामुळे मिळत नाही. गेल्या 40 वर्षांपासून आमचा राज्यभर अन्यायाविरुद्ध संघर्ष लढा सुरू आहे. 2014 साली भाजपचे आताचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर त्यांच्यावर विश्वास ठेवून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी समाज बांधवांनी भरभरून मतदान करून भाजपला निवडून दिले. म्हणून आताच्या नवीन माननीय श्री फडणवीस सरकारकडे हिवाळी अधिवेशन आमच्या जमात बांधवांचे गाऱ्हाणे सांगून माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमचा न्याय हक्क मिळवून द्या असे सांगण्यासाठी, त्यांना त्यांच्या राज्यधर्माची आठवण करून देण्यासाठी आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनावर धुळे ते नागपूर पदयात्रा नेत आहोत. 9 डिसेंबर पारोळा रोड धुळे निघालेली ही पदयात्रा आदिवासी कोळी महादेव जमातीच्या कार्यकर्त्यांसह गीतांजलीताई कोळी यांच्या नेतृत्वाखाली महिला युवकांच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्रभर आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरसह विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र येथून सारे जमात बांधव मार्गाने हळूहळू सहभागी होणार आहेत. 12-13 दिवसात न्याय हक्क पदयात्रा ही 19-20 डिसेंबरला नागपूरला पोहोचणार आहे. प्रमुख मागण्या: भिल्ल गोंड जमातीप्रमाणे मुख्य जमात कोळी असलेल्या 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीचा रहिवासी पुरावा गाय धरून अनुसूचित जमाती यादी क्रमांक 28, 29, 30 क्रमांकावरील आदिवासी कोळी, ढोरकोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी विनाअट प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी तात्काळ अधिवेशनात GR काढून न्याय मिळावा या मागणीसाठी पदयात्रा असून महाराष्ट्रातील नवनिर्वाचित सर्व आमदारांनी अधिवेशनात मोठ्या संख्येने आमच्या न्याय मागणीला पाठिंबा दिला आहे. वर्षानुवर्षे सोयी सवलतींपासून वंचित महाराष्ट्रातील लाखो आदिवासी कोळी समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा असे आश्वासन समस्त समाज बांधवातर्फे करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील आपल्या लोकशाहीचा स्तंभ असणाऱ्या मीडियाला मी विनंती करते की या महाराष्ट्रात जो शाहू फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले विचारांचा महाराष्ट्र आहे, जो महर्षी वाल्मिक ऋषी यांचे जन्मस्थान म्हणून ओळखणारा जाणारा महाराष्ट्र आहे, जो क्रांतिकारी राघोजी भांगरेंच्या शूर युद्धाने ओळखला जाणारा महाराष्ट्र आहे, मावळ्यांच्या युद्धाने ओळखला जाणारा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये एक महिला, महाराष्ट्रातील एक आदिवासी टोकरे कोळी जमातीची महिला, महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांच्या या लेकरा बाळांना शिक्षणासाठी जात वैधता प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे, गेल्या 40 वर्षापासूनचा आमचा त्रास थांबावा, त्यांना शिक्षणाच्या विकासाचा प्रवाहात आणावे, यासाठी धुळे ते नागपूर हिवाळी अधिवेशनावर मी पदयात्रेने पायी चालून जात आहे. आत्तापर्यंत 250 किलोमीटरचं अंतर मी पार केलेलं आहे. आणि असं असताना एकही मीडियाकर्मीने एक महाराष्ट्रात एक महिला जंगलातून चालली आहे, जंगल तुडवत चालली आहे, रोडने चाललेली आहे, महामार्गांवरून चाललेली आहे, त्या महिलेची दखल जर या महाराष्ट्रातील मीडिया कोणी घेत नसेल तर या मोठं दुर्दैव काय असू शकतं? आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय सर्व नवीन निर्वाचित आमदार साहेबांनो, आता निवडणूक झाली, राजकीय विषय सर्व संपले, परंतु आपण जर सर्व समाजासाठी, सर्व कोणतेही आमदार असो, कोणत्याही पक्षाचे असो किंवा सरकारमधले असो, विरोधक असो, तुम्ही जर आमदार झालेले त्यामध्ये आमच्या आदिवासी टोकरे कोळी ढोर मल्हार महादेव कोळी लोकांचा जमातीचा त्याच्यामध्ये 80% 50% वाटा आहे. असं असताना ज्यांच्या जीवावर तुम्ही आमदार खासदार झाले, तुम्हाला आमची एक महिला जमातीसाठी जर चालत असेल तर तिची तुम्हाला दखल घ्यावीशी वाटत नाही का? जर या हिवाळी अधिवेशनात या पायी मोर्चाने मी तिथं जात आहे, हिवाळी अधिवेशनात फक्त 2 ओळीचा GR काढा, टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी यांना विनाअट थेट प्रांताधिकारीकडून, जात पडताळणी अधिकारी कडून STचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे. कोळी नोंदीवरून आज 2 ओळीचा GR तुम्ही हिवाळी अधिवेशनात पास करा आणि आमचं काम करा. मायबाप सरकार हो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही फक्त आमच्या गोरगरीब आदिवासी टोकरे कोळी ढोर मल्हार महादेव कोळ्यांचा हा प्रश्न सोडवा. तुम्ही आमच्यासाठी देवापेक्षा मोठे होणार. आम्हाला कोणतं राजकीय आरक्षण नको आहे, आम्हाला कोणतं राजकारणातलं आरक्षणसाठी आम्ही इथं कोणतं भांडत नाहीत, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी भांडतोय. आणि ज्या शिक्षणासाठी आमच्या हजारो विद्यार्थ्यांच्या कत्तली झालेल्या आहेत या जात पडताळणी अधिकारी प्रांताधिकारी यांच्याकडून, त्यांच्या विरोधात आमचा आक्रोश आहे. त्यामुळे या जात पडताळणी अधिकारी प्रांताधिकारी यांना वटणवीर आणण्यासाठी 2 ओळीचा GR काढा, कोळी नोंदींवरून आम्हाला विनाअट दाखले द्या, हीच आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी.
आज गीतांजली ताई कोळी यांच्या संघर्ष पदयात्रा न्याय हक्क पदयात्रेला सहभागी होण्यासाठी आम्ही फक्त एकच मागणी आहे या शासनाला का आत्तापर्यंत जे 70 वर्ष झाली तुम्ही आमच्यावर अन्याय करत आले आहात, हा अन्याय लवकरात लवकर दूर करावा, जेणेकरून आमच्या मुलाबाळासाठी अशा मायमाउल्यांना रस्त्यावरती उतरण्याचं काम पडणार नाही. आणि आमच्या ज्या विशेषतः जे कोळी समाजाले स्वतः स्वयंघोषित नेते म्हणून समजतात अशाही नेत्यांना माझं विनंतीपूर्वक आवाहन आहे, 20 तारखेला हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी तुम्ही जसं समाजाच्या भरोश्यावर मोठे झाले, समाज 100-100 लोक प्रत्येक नेत्यांना जरी आणले तर या शासनाला दबाव निर्माण होईल आणि आपल्याला जात प्रमाणपत्र वैधतेचे प्रश्न शासन सोडवल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.